नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा आपण आणलेली आता पाळीसोबत पेरलेलं आहे खत 10-26 आणि त्यासोबत घेतलेला युरिया. आणि आज लगेच आपण फवारणी केलेली आहे. फवारणीमध्ये आपण तर मित्रांनो आपण घेतलेलं आहे डेलिगेट, डेलिगेट सोबत अँट्राकॉल हे बुरशीनाशक घेतलेलं आहे. डेलिगेटचे रिझल्ट हे खूपच चांगले असं आपण अनुभवी शेतकऱ्याकडून माहिती घेऊन फवारणी केली आहे. तरीही आपला कापूस त्या पद्धतीने चांगला आहे, कोणत्याच प्रकारचा रोग नव्हता. तरीही आपण ही डेलिगेटची फवारणी घेतली आहे, कारण की आता कापूस चांगला आहे आणि या कापसामध्ये अळी होण्याची दाट शक्यता असते. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.